पालघरचे विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांचा पत्ता कट झाल्याने vasai विरारमधील शिवसैनिकांनी समाधान व्यक्त केलं आहे. ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली त्यांचं वाटोळं झालं. स्वर्गीय आनंद दिघे साहेबांनी सांगितलं होतं, गद्दारांना क्षमा नाही. मातोश्रीशी ज्यांनी गद्दारी केली त्यांच्या वाटेला असेच फळ मिळेल, अशी संतप्त प्रतिक्रिया वसईच्या ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी व्यक्त केली. एकनाथ शिंदे यांच्या बंडखोरीनंतर शिवसेनेचे खासदार राजेंद्र गावित यांनी एकनाथ शिंदे यांची साथ दिली होती. त्यांना निवडणुका जाहीर झाल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कामाला लागा असे आदेश दिले होते. त्यामुळे ते शिवसेनेच्या सभामध्ये निवडणुकांच्या कार्यक्रमात दिसत होते. मात्र पालघरची जागा भाजपच्या वाटेला येऊन पूर्वाश्रमीचे भाजपचे खासदार असलेल्या गावितांना ना शिवसेनेने जवळ केला ना भाजपने.
नाही, आपण पाहाल तर ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली त्यांचं वाटोळच झालं आहे. आपले स्वर्गीय आनंद दिघे साहेब आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलंच आहे, ज्यांनी ज्यांनी शिवसेनाबरोबर गद्दारी केली आहे त्यांच्या वाटेला असा हा त्रास आलेलाच आहे. आपल्याला माहीत असेल की शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री असताना त्यांनी केलेलं काम आणि पालघर जिल्ह्यामध्ये बराचसा विकासासाठी त्यांनी केलेलं योगदान हे आपल्या सर्वांना माहिती असेल. तर आपण एकंदरीत रचना पाहाल तर वसईमध्ये भले सत्ता कोणाची असो, पण या वेळच्या या इलेक्शनमध्ये लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये मुस्लिम समाज आणि ख्रिस्ती समाज हा मोठ्या प्रमाणात उद्धव साहेबांच्या पाठीशी आहे. आपण पुढे जाल, वैतरणा सोडल्यानंतर पुढे शिवसेना आमची स्ट्रॉंगच आहे. तिथे बरेचसे आमचे जिल्हा परिषद अध्यक्ष निवडून आले आहेत, बरेचसे नगर परिषद असताना नगराध्यक्ष झाले आहेत, त्याच्यामुळे आम्हाला तिथे चिंता नाही आहे. vasai विरारमधून आम्ही लीड घेणार आणि वसईतली जनता ही उद्धव साहेबांच्या मागे आहे हे आम्ही पुन्हा एकदा दाखवून देणार आहोत.